पत्नी करत होती दुसऱ्या पुरुषासोबत अश्लील चाळे. पतीला समजल्यावर पतीने केलं असं काही? तर मंडळी, नक्की घडलंय काय पाहूयात. राजधानी दिल्लीमध्ये एक हृदयाचा थरकाप उडवणारी घटना समोर आली आहे. तेथे एका पुरुषाने त्याच्या पत्नीला दुसऱ्या एका व्यक्तीसोबत, परपुरुषासोबत पाहिलं आणि त्याचं डोकंच फिरलं. मात्र त्यानंतर त्याने जे केलं ते पाहून सर्वांचाच भीतीने थरकाप उडालाय. पत्नी दुसऱ्या तरुणासोबत दिसताच संतापलेल्या पतीने त्या तरुणालाच बेदम मारहाण केली. त्याची नखं उपटली. त्याला एवढी क्रूर वागणूक देण्यात आली की गंभीर जखमी झालेल्या त्याच्यावर रुग्णालयात उपचार सुरू असताना त्या तरुणाचा दुर्दैवी मृत्यू झालाय. न्यूज एजन्सीने दिलेल्या माहितीनुसार सोमवारी सकाळी भयानक घटना घडली. रितिक वर्मा असं मृत तरुणाचं नाव असून तो आरोपीच्या पत्नीसोबत आपत्तीजनक स्थितीत पकडला गेला. त्यानंतर आरोपीने त्याला बेदम मारहाण केली, त्यामुळे त्याचा जीवच गेला. एका शेजाऱ्याने दिलेल्या माहितीनुसार आरोपीने त्याची स्वतःची पत्नी आणि रितिक या दोघांवरही हल्ला करत त्यांना बेदम मारहाण केली. केवळ आरोपीनेच नव्हे तर इतरही अनेक लोकांनी रितिकला मारहाण केल्याचा दावा करण्यात येत आहे. मृत रितिक हा टेम्पो चालक होता आणि त्याच्या आईवडिलांचा एकुलता एक मुलगा होता. त्याच्या दुर्दैवी मृत्यूमुळे कुटुंबियांना मोठा धक्का बसला असून घरावर शोककळा पसरली आहे.